दुसरी खेप तुम्ही बघू शकता भाऊ. भावांनो बघू शकता किती कष्टाचं काम आहे सगळा. सोयाबीन काढायला लागतंय पण कशी शेतकऱ्याची ही सराई असते.
आपण वजन आणलेलं आहे ते फेकलेलं आहे. आमचा भैया आलेला आहे उचलायचं.
एक झाली आत्ताशी. कमॉन कमॉन जोरात. एवढं स्पीड. जय शिवराय मित्रांनो, न्यू व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज सोयाबीन काढायचं आहे, तरी बघूया कसं कसं काय काय होतं ते सगळं दाखवणार आहे. तरी चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोयाबीन काढायला जायचं होतं, पण विषय काय झाला, पप्पांचा फोन आला. पप्पा म्हणजे एक थैली जेवढी व्हायला न्यायची तेवढी भरा मग जावं. बरं म्हटलं ठीक आहे. भावांनो तुम्ही बघू शकता ही आपलं वावर आहे. पाच वाजता आलतो, सात जण होतो. एक दीड तासात आता साडेसहा वाजल्यात. सगळं ओके मध्ये झालेलं आहे. आता सकाळ आपण मोठी उचलायसाठी येणार आहे, तरी आता उद्या सकाळ भेटू. चला बघू शकता विहिरी आलतो. विहिरीनंतर आता पाणी घेतलेलं आहे प्यायसाठी. आता आपण सोयाबीनच्या वावरात जाणार आहोत. आपण वावरात आलोय, पण पहिल्यांदा इथं मक्काचं ताटं, ज्वारीचं ताटं आलेत, ती उपटून घेणार आहोत वावर स्वच्छ करण्यासाठी. मग सोयाबीनचं डाळ आपण गोळा करणार आहोत. भावांनो तुम्ही पाहू शकता आता आपण मोठी उचलायला सुरुवात केली आहे. खूप प्रखर असं ऊन लागतंय, पण आता काय पर्याय नाही, केलं पाहिजे. आमची कार्तिकी बघू शकता, अतिशय वरण ऊन लागते तरी पण गोळा करत आहे मोठ्या. जवळच्या आहेत त्या पहिल्यांदा आपण हाताने उचलून घेणार आहे.
हा घरात आम्ही तिकडे गेलो आणि ढकल की तिकडे घ्यायचा मग.
नाही तुम्ही म्हणताल विषय गटोयानं काढायला लागला, आता मोठ्या होता. तर विषय कसा असतो की जास्त लांब अंतर गेलं का नाही तिनं मोठीनं काय उरकत नाही, त्यामुळे आपलं गटोयानं आणून शेजावर पसरायला लागतंय. करते आता आपण बघणार आहे तू किती फास्ट मोठी सोयाबीनच्या गोळा करू शकतेस. एक दोन तीन स्टार्ट. चला एक झाली आत्ताशी. कमॉन कमॉन जोरात. एवढं स्पीड नाही. हो हो पडले, उठ लवकर, टायमिंग संपत चालले, चल लवकर. अरे अरे फास्ट झालं पाहिजे, चला लवकर. आता अजून दोन राहिले, दोन राहिले, पहा लवकर होम मिनिस्टर, पहा लवकर. आहो आहो पा काका लवकर. एक राहिली, एक राहिली, एक राहिली. काय अगं कार्तिके, एवढ्या स्पीडने कसं व्हायचं? समजून घ्या भावांनो, आता काय विषय कसा आहे, ऊन लागते भरपूर, त्यामुळे चालायचं तेवढं. आता हे आता आपण बघूया हिला एकटीला उचला येते का. कार्तिकी कमॉन. <laughs> कार्तिकी कुतच आहे अशा तऱ्हेनं. कार्तिक उचललं पाहिजे. हा शाबास शाबास. कार्तिकी यशस्वी झाली. आता मी थोडासा प्रयत्न करतो.
आता पाहू शकता तुम्ही आमचा भैया आलेला आहे उचलायसाठी. आमच्या भावाने उचललेलं आहे हे. आता पाहू शकता आपण वजन आणलेलं आहे ते फेकलेलं आहे.
आपलं सगळं मुठी उचलून झाले आहेत. शेवटची मुठ कार्तिकी जो वजन उचलला आता मगाशी तुम्ही बघितलं असेल, तिला काय उचललं नव्हतं. आता प्रयत्न करत आहे ती, बघूया. मला तर वाटत नाही उचलेल, पण कडव घेतलेलं आहे तिनं. आता ढिगाच्या दिशेने चाललेली आहे. तिने डोक्यावर वजन घेतलं आहे अतिशय कष्टातून. आता सोयाबीनच्या ढिगावर टाकलेला आहे. आता सोडून ढिग आपला लावून झालेला आहे. नवीन एक गेम खेळणार आहोत आपण. डोळ्याला पट्टी बांधून कोण पहिल्यांदा काढतंय ते बघणार आहोत. मला गाव दे की तर मला काय दिसेना झाले. अरे कुठे गेले करते आम्हाला टोपी. अरे कुठे गावले गावले.
झालं,
अरे कुठे गेले?
करू का बंद? बंद करू का? संपलं संपलं संपलं.
संपलं.
The end.
भावांनो, आता म्हणताल तुम्ही इकडं कसं काय आला, कारण की विषय कसा झालता काल. आता ती गोळा केलं सोयाबीन, तुम्हाला माहितीच असेल. मग आता ती मळायचं ठेवून इकडच्या वावरात काय करतोय असं म्हणताल तुम्ही. पण विषय असा झाला की ज्या वावरातलं आपलं मळायचं होतं तिथल्या वावरात जो रस्ता होता ना, रस्ता बंद झाला तिथं, म्हणजे पाणी आले रस्त्यावर, त्यामुळं विषय अवघड झाला. त्यामुळं आपण निर्णय घेतला की हे दुसरं वावर आहे आपलं सोयाबीनचं, ते काढायचं. तुम्ही बघू शकता निम्मं वावर झालेलं. तुम्हाला आता जवळून दाखवतो, भरपूर माणसं आहेत आपल्यात सोयाबीन काढाय. पाहू शकता तुम्ही, अतिशय जोमात आपलं लवकर सोयाबीन काढून झालेलं आहे. नाश्ता घेऊन आलेलो आहे. आता तुम्ही म्हणताल आत्ताच एक वावर झालं आणि इकडे कसं काय आलं, तर असा विषय की वारगोयन आपण सगळ्यांचं सोयाबीन काढायचं चाललंय. तुम्ही बघू शकता आता आपण काकांच्या वावरात आलेलो आहे. इथलं सोयाबीन काढलेलं आहे, तर आता थोडं राहिलं ते मी काढू लागणार आहे. भावांनो, आता तुम्ही बघू शकता आपण नाश्ता बिष्टा करून आता दुसरं तुकडं इथलं काकांचं हे काढायसाठी आलेलो आहे. अतिशय जोमात आता नाश्ता केल्यामुळे सगळ्यांनी सुरुवात केली आहे. सगळं सोयाबीन काढून झालेलं आहे. पण वावरात आलेलो आहे घरच्या. आता इथलं सगळं सोयाबीन आपण गोळा करणार आहोत, संपूर्ण असं एका ठिकाणी लावणार आहोत. सोयाबीन काढायला लागतंय का? करती काय
यायलाच लागतंय.
भावांनो, कसा विषय आता तुम्ही म्हणताल इथं दुसरं काडी घातलाय, कारण की ढीग मोठा झाला असता, त्यामुळे करून झाले आणि मशीन पण आली. आता मला सुरुवात केली आहे. तरी चला आता तुम्हाला जवळ दाखवतो कसं काय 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 विषय. किती कष्टाचं काम आहे, सगळा फुफुडा बिफुडा आता फिरले अचानक. आपण काही करू शकत नाही, एन्व्हायरमेंट बघू शकता तुम्ही किती फास्ट एकदम द्यावं लागतं. सर्वजण कष्ट करत आहेत. बघू शकता वारं फिरलं आहे, जरा फुफडा झाला, नाका तोंडात जातोय, पर्याय नाही आता काय. तोंडाला बांधून बसलेले आहे.
स- सोयाबीन मळायला यायलाच लागते. पाहू शकता किती हा धुरळा आहे इथे.
बघू शकता तुम्ही, आपलं म्हणून अतिशय अंधाराच्या अगोदर झालेलं आहे. मशीन सुद्धा गेलेली आहे. आता पोत्याचं नियोजन कसं होतं ते बघू. पोत आता वस्ती सगळी नेली पाहिजेत. रात्री पोती उशीर झाल्यामुळे इथंच ठेवली. आता बैलगाडी घेऊन आलेली आहे. आता सपराव घेऊन जाणार आहोत, दाखवणार आहे. काय नाही होत त्याला. आता भावांनो बघू शकता तुम्ही, आपली पोती निम्मीच घेतल्यात, कारण की बैलांना लय त्रास नको म्हणून. आता बैलगाडी घेऊन आपण वस्ती निघालो. बघू शकता दोन्ही खिल्लार बैलजोडी. आता इथं वस्ती जिथं पो तिकीट ठेवायचं तिथं आलेलो आहे. आता बैलगाडी वळवून व्यवस्थित घराच्या इथं लावण्याचं कसं वळवली जाते बैलगाडी तुम्ही बघू शकता. जाग्यावर टन सुट्टी नाही. आता भावांनो तुम्ही बघू शकता, आपण बैलगाडीतली ठिकी सगळी घरात नेऊन टाकणार आहोत. दुसरी खेप तुम्ही बघू शकता भावांनो, आता दुसरी खेप घेऊन आपण सपराकडे निघालेलो आहे. भावांनो तुम्ही बघू शकता, आपली सगळी पोती वस्ती आणून टाकून झालेली आहेत यशस्वीरित्या. फक्त तुम्ही आपण बैलगाडी घेऊन इथं काकांची सोयाबीनची पोती तिथली मळलेली आहे आणि बुसकाट ते नेण्यासाठी आलेलो आहे. आता तुम्हाला दाखवतो. भावांनो, आपल्या आता पोती भरून झाली आहेत बैलगाडीत. तिथं व्हायचं बुसकाट गुरांसाठी न्यायचंय, ती भरणार आहे आपण. आपलं आता सोयाबीनचं बुसकाट भरून झाले कुठूयात. आता काका बैलगाडी टाकत आहेत. सोयाबीन काढण्यापासून कशा प्रकारे काढलं जातं, शेतारी मळलं जातं आणि सगळी सोयाबीनची पोती कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने जागच्या जागेवर जिथं ठेवायच्यात, म्हणजे स्टोअर रूम आहे छाप ठेवण्यापर्यंत ते बुसकाट ही बघू शकता तुम्ही. संपूर्ण आपण आता वस्ती नेऊन ही ठेवणार आहे. अशा प्रकारे दरवर्षी शेतकऱ्याची ही सराई असते. ही सराई तुम्हाला दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.